समर्थ रामदास स्वामी यांच्या नावानं केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांनी दोन हजार चौदा साली राष्ट्रवादीचे खासदार श्री छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या विरोधात साताऱ्यात कविता सादर करून त्यांना पाडण्याचा आदेश दिला होता. त्यावेळी साडेतीन लाख मताधिक्यानं उदयनराजेंना यश मिळालं. यावेळी आठवलेंच्या कवितेमुळं उदयनराजेंच्या समर्थकांना दिलासा मिळाल्याची चर्चा सुरू झाली आहे. सातारा, सांगली जिल्ह्यातील अनेक दिग्गज नेत्यापैकी आर पी आय राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले हे देशपातळीवरील नेते आहेत. सेना भाजप युती व्हावी याचा त्यांनी मनापासून प्रयत्न केला आहे, त्याला यश मिळाले. पण त्यांच्या राष्ट्रीय पातळीवरील पक्षाला एकही उमेदवारी मिळाली नाही. तरी तळागाळातील नेता म्हणून अनेकजण त्यांच्याशी मैत्री करतात. राज ठाकरेपासून ते खासदार उदयनराजेपर्यंत त्यांचे मैत्रीचे धागे आजही अतूट आहेत. दोन हजार चौदा साली आर पी आयचे एकही पंचायत समिती सदस्य नसताना सातारा लोकसभा मतदारसंघाची सेनेकडून जागा मागून घेतली. त्यावेळी आर पी आय व महायुतीचे उमेदवार अशोक गायकवाड यांच्या प्रचाराच्या वेळी साताऱ्यातील एका हॉटेलमध्ये झालेल्या पत्रकार परिषदेत मी अशोक गायकवाडला सांगतो, खासदार उदयनराजेंना पाडा अशी चारोळी म्हणत उपस्थित पत्रकारांना हसवून टाकले. पण त्या निवडणुकीमध्ये अशोक गायकवाड यांना एकाहत्तर हजार आठशे आठ मतं मिळाली होती. ते चार नंबरवर फेकले गेले. त्यावेळी अठरा उमेदवार रिंगणात होते. यंदाच्या होऊ घातलेल्या सतराव्या लोकसभा निवडणुकीतही साताऱ्यात प्रचारासाठी दुपारी साडेतीनच्या पत्रकार परिषदेला खासदार आठवले हे साडेपाच वाजता म्हणजे तब्बल अडीच तास उशिरा आले. तरीही काही पत्रकार बातमी मिळेल या आशेने थांबलेले होते. त्यावेळी मंत्री आठवले यांनी उदयनराजेंच्या कॉलर उडवण्याबाबत आपण काय कविता करणार या प्रश्नाला त्यांनी पवारसाहेबांनी ज्यांची कॉलर ओढली ती सीट आम्ही पाडली अशी चारोळी सांगत त्यांनी शिवसेनेचे उमेदवार नरेंद्र पाटील यांना पाठिंबा असल्याचं सांगितलं. यावेळी सदरचे वृत्त प्रसिद्ध होताच सर्वत्र चर्चा सुरू झालेली आहे. त्यावेळी त्यांच्यावर रामदास आठवलेंनी अशी चारोळी केली होती. त्या चारोळीला वेगळा अर्थ मत मतदारांनी काढला.